हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान मस्त. तुम्हा सर्वांचं स्वागत माझ्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर ही आहे आमची नवरीबाई, म्हणजे लवकरच मंडपात येणार आहे. आज केरवणासाठी हिला बोलवलेलं आहे. आणि आमच्या कोकणामध्ये ना असं आता काय म्हणतात ना, चांगलंच म्हणतात, कारण आखून टाकलेला आहे पिठाच्या ह्याच्यामध्ये, नवरीच्या हातामध्ये दिलेले आहे तांदळाचे दाणे आणि पुढे पूर्व उजवा पाय टाकून तिला बसायचं आहे या पाटावरती. आणि आता जी प्रोसेस होणार आहे ना, तर त्याला ना माकू म्हणतात आमच्यामध्ये. तर माकवासाठी बोलवलेलं आहे हिला. तर आमच्याकडे ना माकू लावून झाल्यानंतर गोड खायला देतात, पण आपण हिला जेवणाला बोलवलं होतं, त्याच्यामुळे गोड काय खायला ठेवलेलं नव्हतं. तर इकडे ना आमच्या मोठ्या ताई असे पहिले 5 ठिकाणी 5 छापा मारून घेतात. कुठलंही मंगल कार्य असलं ना की ह्या गोष्टी होतच असतात. तर आम्ही त्यांना सांगितलं होतं. आणि त्यानंतर भरपूर जणांकडे ही पद्धत केली जाते आणि सर्व नवरीबाईंना ना बोलवलं जातं, किंवा नवरा असू दे मग कोणी असू दे, त्यांना बोलवलं जातं. आणि हा माकू म्हणजे काय असतं तर ना खोबरं असतं ना, खोबरं हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि त्याचा जो रस असतो ना ते काढून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ना आम्ही टाकलेलं आहे थोडीशी हळद आणि हे टाकलेलं आहे, उटणे टाकलेलं आहे. तर इतका छान असा ग्लो येत होता ना हिला. तर आणि हळद पावडर, उटणं आणि तो रस खोबऱ्याचा, तर असं करून हे बनवलेलं आहे आणि खूप छान असं ना ग्लो करत होता. कोणाकोणाला सूट होतं, कोणाला अगदीच सूट होत नाही. तर सगळ्या जणींनी मिळून, आम्ही सगळ्या घरातल्याच होतो, सगळ्यांनी मिळून एकत्रितरित्या तिला असं माकू लावून घेतलेलं आहे. आणि माकू असं ना वरती चढवतात, ठीक आहे. आणि हळद उतरवणी जेव्हा असते ना तेव्हा ते खाली उतरवतात. त्यानंतर आमची मंदाताई पण आलेली आहे. तर भाई मस्तपैकी सगळ्यांनी सगळ्यांचा करून झालेला आहे. इथे फोटो शूटिंग देखील चालू आहे, व्हिडिओ शूटिंग देखील चालू आहे. आणि नवरीबाई तर जामच खुश आहे आमची. आणि म्हणजे हा क्षण तर प्रत्येकाला हवा असा वाटत असतो आणि हा क्षण हा एकदाच येऊन जातो, परत परत कोण आपले लाड पुरवून घेत नसतं. त्याच्यामुळे नवरा नवरी ज्या असतात ना त्यांच्यासाठी हा खूप भला असा मोठा क्षण असतो. ह्या आमच्या सासूबाई आहेत आणि त्याचप्रमाणे हरिभाऊ तिथे बसलेले आहेत. आमच्या सगळ्या लेडीज मिळतील. आणि त्यानंतर माझी एंट्री झालेली आहे. बेधडक अशी मी शाळेतूनच आल्यानंतर डायरेक्ट जेवूनच इकडे आलेली होती, कारण की अगोदरच्या दिवशी ना आमच्या दादूचा वाढदिवस पण होता आणि दुसऱ्या दिवशी हिला आम्ही बोलवलेलं होतं केळवणासाठी. सो ती पण आलेली आहे आणि भाई पदर घ्यावाच लागतो, बट असो माझा फेस काही इथं रिव्हील होतोय थोडासा, बघू शकता. आणि मी पण आपले लावते छानपैकी. आणि तिची स्किन इतकी चमकदार दिसत होते ना की बापरे, विचारूनच सोय, नजर नाही लागावी लेकीला माझ्या, कारण की नात्याने मी हिची मामी लागते.
आणि एका नात्याने मी चुलती पण लागते, बट असो, मामीचं नातं हे एकदम जवळचं. आणि माझी भाची आहे, वाटतो का आम्ही मामी भाची बरं, असू द्या, पण आहोत आम्ही. आणि त्यानंतर आशाताई पण आलेल्या आहेत, त्यांनी देखील एका हाताने लावलेलं आहे, कारण की दुसऱ्या हाताचं त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे. आणि त्यानंतर ही भूमी करवली आमच्या सोनमची. त्यानंतर तिने देखील संधी साधून घेतलेली आहे छान अशी. नंतर कोणाला काही टाईम मिळेल का एवढी सेवा करून घ्यायला, बट भूमी आमची करवली आहे. आणि त्यानंतर सगळ्यांचं सगळं झाल्यानंतर ना तोंड हातपाय धुवून आल्यानंतर पुन्हा पाटावरती बसून आपण आरती करत असतो. आणि आरती करून झालेली आहे. आणि ते बघू शकता की सोनमताई आमच्या मोबाईलमध्ये बघत आहेत फोटो कसे काढले, चांगले आलेत का नाही आलेत का, कारण की भाई त्यांच्या मोबाईलची क्लॅरिटी म्हणाल तर ते iPhone 14 आहे तिचा, त्याच्यामुळे तो बाप आहे भाई मोबाईलचा. आणि त्या स्वतः तिने घेतलेला आहे त्या टायमिंगला 70 की 80 हजाराला. आणि आता आपण बघू शकतो ही दिवा तर सारखाच विजत होता. त्यानंतर पत्रा 17वा कटा मी लावतच होतो. आणि त्यानंतर गोड म्हणून ना डेअरी मिल्क देखील ठेवली होती दादानी आमच्या. मग हा प्रोग्राम झाला. आणि त्यानंतर इथे बघू शकता की भाई हळद कुंकू इथे काहीतरी विजय झाला होता, त्याच्यामुळे आम्ही हसत होतो सगळेजण. आणि नवरीबाई पण लावण्याचा प्रयत्न चालू आहे, सगळेजण करतायत आरती वगैरे. आणि खूप छान असं माहोल झाला होता. पहिल्याचे कसे ज्यावेळेस ना मला लावले होते ना त्यावेळेस मला नुसतं रडू कोसळत होतं, कारण की त्या क्षणाच्या आठवणी असतात ज्यावेळेस आपण आपल्या आईबाबांकडे असतो आणि सडनली आपल्याला एक टर्न मिळतो आपल्या आयुष्याचा की सासर काय असतं आणि माहेर काय असतं. पण आत्ताच्या मुली तेवढा हे नाही आहे, तेवढ्या स्ट्रॉंग झालेल्या आहेत. सोनमबाई आमच्या सगळ्यांचा आशीर्वाद घेत होते आणि खूप छान वाटलं. आणि त्यानंतर आईने देखील केली आणि ह्या सगळ्यात आपल्या घरातल्या जाणत्या आहेत, त्याच्यामुळे त्यांनी चारी बाजूला तांदूळ असे हे केलेले आहेत. आणि त्यानंतर सोनमला आरती करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इकडे बघू शकता आपण की आमचे हरिभाऊ आहेत ना, ते सगळ्यांना ना चॉकलेट देत आहेत. ठीक आहे. नंतर त्यानंतर माझा टर्न आला, भाई मी पण करून घेतली आरती, मी पण चारी साईडने टाकून घेतले आणि मी पण आपलं हे केलं. मी म्हणत होते माझे व्हिडिओ व्यवस्थित काढ आणि फोटो पण मम्मीला म्हटलं व्यवस्थित काढ, तिने छान असे काढून घेतलेले आहे. आणि त्यानंतर इथे प्रोग्राम चालू झाला कोल्ड्रिंकचा. सो भाई आमच्या हरिभाऊंनी सगळ्यांना कोल्ड्रिंक दिली होती आणि माझा शेवटचा नंबर असल्या कारणाने माझं पण पटापट पटापट आटपून घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर मला पण कोल्ड्रिंक प्यायची आहे. सो इथे मी चॉकलेट दिलं तिला, पण ती म्हणाली जास्त नको. मग तिने भाई मोठा असा ना माझ्या तोंडामध्ये घातला. <laughs> तर मी आपलं घेतली डेअरी मिल्क आणि मला तर खूप आवडते. आणि त्यानंतर मी ना कोल्ड्रिंक पण घेतलं, स्प्राईट होता, कारण की जेवल्यानंतर तर स्प्राईट पाहिजे. आणि अशा प्रकारे आजचा हा कार्यक्रम जो आहे तो फायनली समाप्त झालेला आहे. Thank you so much. Bye.